कोठे भीमा तुझे गणगोत, कोठे भीमा तुझे गणगोत, विद्येची तू पेटविली ज्योत, विद्येची तू पेटविली ज्योत, तुझ्या घटनेवर चाले हे जग, तुझ्या घटनेवर चाले हे जग, केला नाही कुणावरी राग, केला नाही कुणावरी राग, राग राग राहिलो आम्ही वा माग, राग राग राहिलो आम्ही माग, पुन्हा आलं मनूचं राज, पुन्हा आलं मनूचं राज, विरोधी दिशेने पळताय तुझे वाघ, विरोधी दिशेने पळताय तुझे वाघ, दोष कुणाला द्यावे आज, दोष कुणाला द्यावे आज, दिशेना इथे पक्षात एकी, दिशेना इथे पक्षात एकी, चालू आहे ठोकाठोकी, चालू आहे ठोकाठोकी, काय राहिले बाकी, काय राहिले बाकी, वाटे आम्हा खूप लाज, वाटे आम्हा खूप लाज, कोठे भीमा तुझे गणगोत, विद्येची तू पेटविली ज्योत, कोठे भीमा तुझे गणगोत.
अजून एक.
जनतेच्या सेवेसाठी दिनरात झटला, जनतेच्या सेवेसाठी दिनरात झटला, चवदार तळ्याचा प्रश्न भीमा अखेर सोडला, चवदार तळ्याचा प्रश्न भीमा अखेर सोडला, भेदभाव करणे हा वाद नाही चांगला, भेदभाव करणे हा वाद नाही चांगला, गुलामीचा होता तो काळ एक आपला, गुलामीचा होता तो काळ एक आपला, डोईवरी घ्यावे लागे दोन्ही हाती चपला, डोई डोईवरी घ्यावे लागे दोन्ही हाती चपला, असा हा छेळ भीमा नाही तुला सोसला, असा हा छेळ भीमा नाही तुला सोसला, जनतेच्या सेवेसाठी दिनरात झटला, जनतेच्या सेवेसाठी दिनरात झटला, तिरंगा ध्वजावरी अशोक चक्र आपला, तिरंगा ध्वजावरी अशोक चक्र आपला, भीमा तुझ्या नामाचा अभिमान वाटला, भीमा तुझ्या नामाचा अभिमान वाटला, तुम्हाकडे पाहून तो जातीवादी लाजला, तुम्हाकडे पाहून तो जातीवादी लाजला, भीमा तुझ्या नामाचा अभिमान वाटला, जनतेच्या सेवेसाठी दिनरात झटला. जय भीम.